रायगड, ठाणे ग्रामीण यांनी पुरुषात तर पुणे शहर, पालघर यांनी महिलात बहात्तराव्या वरिष्ठ गट पुरुष आणि महिला राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेत साखळीतलं पहिला विजय नोंदवला आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशननं विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या सहकार्यानं या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. ठाणे पश्चिम येथील कॅडबरी कंपनीजवळील भारतरत्न माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी क्रीडांगणावर झालेल्या दुसऱ्या दिवशी पुरुषांच्या सामन्यात रायगडनं क गटात नंदुरबारच्या छत्तीस अठ्ठावीस असं नमवलं. पहिल्या डावात चुरशीनं खेळलेल्या या सामन्यात चौदा बारा अशी रायगडकडे आघाडी होती. दुसऱ्या डावात आपला खेळ अधिक गतिमान करत रायगडनं दोन लोण देत सामना आपल्या बाजूनं झुकवला. नंदुरबारनं देखील एक लोण देत सामन्यात रंगत आणली. मिथुन मोकल, ऋतिक पाटील, समीर हिरवे यांच्या चढाई पकडीच्या सर्वांगसुंदर खेळानं रायगडनं हा विजय साकारला. पृथ्वीराज गलांडे, सुशांत शिंदे आणि नंदुरबारकडून उत्कृष्ट खेळ केला. ठाणे ग्रामीणनं पुरुषांच्या ब गटात हिंगोलीचा अठ्ठावन्न बावीस असा पराभव केला. मध्यांतराला चोवीस अकरा अशी आघाडी घेणाऱ्या रायगडनं दोन्ही डावात दोन दोन लोण देत गुणांचं अर्धशतक पार केलं. मंगेश सोनावणे, अक्षर भोईर यांच्या झंझावाती खेळ या विजयात महत्त्वाचा ठरला. हिंगोलीचा मंगेश खोकले बरा खेळला. महिलांच्या ई गटात पुणे शहरानं रायगडचा पस्तीस एकवीस असा पराभव केला. पहिल्या सत्रात चुरशीनं खेळल्या गेलेल्या या सामन्यात बारा अकरा अशी आघाडी पुण्याकडे होती. दुसऱ्या सत्रात मात्र आपला खेळ उंचावत सामना एकतर्फी केला. आम्रपाली गलांडे, हर्षा शेट्टी, सिद्धी मराठे यांच्या उत्तरार्धातील चतुरस्त्र खेळानं हा विजय मिळवला. रायगडच्या रचना म्हात्रे, रश्मी म्हात्रे चमकल्या. पालघरनं फ गटात बेचाळीस सदतीस असं चकवत आगेकूच केली. शेवटच्या क्षणापर्यंत उत्कंठावेधक ठरलेल्या या सामन्यात शेवटच्या क्षणी हा विजय साकारला. विश्रांतीला पंचवीस तेरा अशी पालघरकडे आघाडी होती. अखेरच्या क्षणात सामन्यात चुरस निर्माण झाली. संजना भोईर, मोक्षा पुजारी, जुली मिस्काटा यांच्या संयमी खेळानं पालघरला हा विजय साकारता आला. धुळ्याच्या विद्या दालतोडे, ज्योती डफळे यांनी चुरशीची लढत दिली. काल या कार्यक्रमाला विविध मान्यवर पदाधिकारी, भाजपाचे कार्यकर्ते, माजी नगरसेवक, नगरसेविका यांनी भेट दिली आणि शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं आयोजक भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक संजीव वाघुले आणि ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली.